कर्जत नगर परिषदेवर पुन्हा एकदा महिलांचे राज येणार. आज महाराष्ट्रातील दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदांच्या थेट नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले. कर्जत नगर परिषदेचे नगराध्यक्ष पद हे नागरिकांचा मागास वर्ग म्हणजेच ओबीसी महिला यासाठी राखीव पडला आहे. यामुळे आता पुन्हा एकदा कर्जत नगर परिषदेवर महिला नगराध्यक्ष विराजमान होणार आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या चर्चांना देखील आता पूर्णविराम मिळणार आहे. खुल्या वर्गातून नगराध्यक्ष पदाचे स्वप्न पाहणाऱ्यांना मात्र या निर्णयामुळे निराशा पत्करावी लागली आहे. आता सर्वांचे लक्ष आहे ते आठ ऑक्टोबर रोजी होणाऱ्या नगर परिषदेच्या आरक्षण सोडतीकडे. यामध्ये अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला अशा गटांचे आरक्षण हे जाहीर होणार आहे. यासाठी कर्जत नगर परिषदेने रॉयल गार्डन येथे सोडतीचे आयोजन केले आहे. संपूर्ण कर्जतकरांचे डोळे आता या सोडतीकडे लागले आहे. आता या आरक्षणानंतर कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी रंगणार आहे हे निश्चित.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.